विषारी वर्गातला नाग जातीला साप बघा, बाहेरून येऊन बसलेला आहे आरामात. धोक्याचं चिन्ह वाटतंय.
फुस फणा किती डेंजर.
बघा, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर तेव्हा असा सिग्नल देत असतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नका.
आत्ताच ज्येष्ठ रणजित भाऊंनी फोन केला आहे. आईने साप बघितलेला आहे, शेतातून आलेला आहे. इकडं बा शेतात काम चालू असताना घरी आले आता आता संध्याकाळच्या वेळेस. तर इथं तुम्ही बघू शकतात, घरी आल्यानंतर आईने साप बघितला इथं. तर या बा बुटामध्ये कसा बसलेला आहे साप. तर इथं विषारी वर्गातला नाग जातीला साप बघा, बाहेरून येऊन बसलेला इथं आरामात बुटामध्ये. आईने बघितला आणि रणजित भाऊनी लगेच फोन केला. बाबा डोक्यालाच हात का काका डोक्यालाच हात लावून राहिले. आता नेमके नागच कस काय येते इथं. <laughs> तर गेल्या टायमाला आपण घरामध्ये ना पकडला होता, एक दीड महिन्यापूर्वी घरामध्ये नागच पकडला होता. या टायमाला सुद्धा तुम्ही बघू शकता नाग कशा बुटामध्ये बसलेला आहे. तर आता थंडीचे दिवस चालू आहे, जास्त प्रमाणात साप घराच्या बाजूला अडअडचणीमध्ये असे स्टँड, बुटाचे स्टँड वगैरे म्हणा किंवा सामान म्हणा, अडचणीचं सामान म्हणा, त्या सामानामध्ये साप येऊन बसत असतात. तर आईनी लक्ष देत, आईनीच पाहिलं पाहिलं ना, लहान मुलीने पाहिलं का?
नाही नाही, लहान परत आली ती.
ते आले, त्यांनी पाहिलं तर बघू शकतात ना कसं बसलेला आहे इथं. कसं ज्यावेळेस त्याला धोक्याचं चिन्ह वाटतंय त्यावेळेस तो त्याचा फणा काढायचा प्रयत्न करतोय. बघू शकतात कशा प्रकारे तो एकदम
म्हणाली मला पाणी आलं ना.
बुटामध्ये बसेल. हे काय इकून बसेल, या ना इकून डोळे आले. भाऊंनी फोन लगेच केला. साधारणतः पाच मिनिटामध्ये येऊन झोपेत झोपेलच होतो मी, तोंडावर पाणी मारलं.
उठलो बाहेर आवाज येत होता.
हा, तर बुटामध्ये तुम्ही बघू शकतात. नाही त्याला आपण व्यवस्थितपणे पकडू आणि त्याला बरणीमध्ये पॅक करू आणि यांची सर्वांची भयभीत दूर होऊन जाईल. तर भाऊ बसलेले आहेत, आता भाऊलाच व्हिडिओ शूटिंग करायला लावू.
कुठं काय तो का खाली गेला झालं.
तोच आहे, तोच आहे, मी बघितला होता तोच. चोपाळ्या
ए, इकडे काहीतरी खायला आहे ना
हा बघू शकतात त्यांनी खाल्लेलं आहे काहीतरी. फणा काढून लगेच बसला लगेच. ज्यावेळेस सापाला धोक्याचं चिन्ह वाटलं नागाला तर बघा कशा प्रकारे त्यांनी फणा काढलेला आहे.
जवळ
धोक्याचं चिन्ह वाटतंय.
पाहिलं पाहिलं
फुस फणा किती डेंजर करतो.
हे बाल
का हा राहू दे, आडवा आडवा राहू दे, आडवा मोबाईल आडवा तर वहिनी.
हा, आडवा आडवा.
खायला आहे ना काहीतरी.
हा उंदीर का काहीतरी खाल्लेला आहे वाटतं.
खाल्लं त्यानं म्हणून तो गप बसेल आता.
तर एकदम रागीट नाग आहे, बघू शकतात.
खोबरा.
कोबरा आपल्या भाग त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पॅक्टिकल कोबरा, त्याच्यावर स्पॅक्टिकल थोडा मार्क आहे. तर बघा ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर तेव्हा असा सिग्नल देत असतो.
का माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नका.
अरे का काय राहिलं तो वालं कधीच नाही बाई.
भाऊ माग होय.
तर आपण आता बरणीमध्ये व्यवस्थितपणे पॅक करू. तर आपण प्रत्येक जणाला सांगत असतो, अ, अ, घराचा परिसर थोडा स्वच्छ म्हणजे कंटिन्यू ते साम सामान चेक करायचं.
त्याला भेव नाही वाटत आहे.
आता ह्यो बाहेरून शेतीतूनच येऊन बसेल, त्याच्यामुळं काय नाही, आता ही रानची वस्ती यांची.
अय पिल्ला, असं नाही ना, तुला भेव नाही वाटत.
आपण जरा बरणीमध्ये व्यवस्थित पॅक करू आणि त्याच्या पर्या पर्यावरणाच्या आदिवासामध्ये त्याला आपण सोडून देऊ.
म्हणत
जाय रे बाबा, जाय रे.
हम्म, याला आता सुखरूप रीतीने त्याला आपण ब बरणीमध्ये पॅक केलेलं आहे.
बरणी आपरी झाली ती. बरणी आपरी झाली त्याला.
नाही नाही व्यवस्थित झाली. अरे वहिनी पुट्टा गेला, पुट्टा पुट्टा.
सहावा आहे. सहावा सातवा असेल का हो?
काय लाग पुठ्ठा.
हा, आपण सुखरूप रीतीने पकडलेला आहे.
सहावा सातवा असेल.
सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवाला सगळ्यांना सांगत राहतो, काम करताना किंवा काय घराच्या आजूबाजू अडचणीमध्ये काम करताना थोडंसं काळजीपूर्वक करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
तर मित्रांनो, आपण
सुखरूप रीतीने नाग जातीच्या सापाला बघू शकतात किती ॲग्रेसिव्ह आहे आणि तो फणा काढूनच बरणीमध्ये. तर सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. काका त्यांचे घरातले लहान मुलं तर आतमध्येच बसलेले सापाला बघून. आधी रानची वस्ती, त्याच्यामुळं साप जास्त प्रमाणात त्यांना घराच्या आजूबाजूला येतात, कारण की अ, वस्तीच्या चारी भोवती सगळा शेतीचा भाग आहे सगळा,
रेशो म्हणे आणला.
पाहिलं का नाही?
त्याच्यामुळं साप जास्त प्रमाणात घराच्या बाजूला येत असतो.
ते रे ना.
सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे.
तिनं पाहिला होता त्या दिवशी आरडत होती, तो पटकनच होता.
धन्यवाद.
या हिनं पाहिला.
या आईनं पाहिलं.